राज्यात गेली चार दिवसांपासून दूध आंदोलन चांगलेच पेटले होते. यावरती तोडगा काढण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी दिल्लीवरून नागपूरला विधानभवनात दाखल झाले आणि अध्यक्षांच्या दालनात सर्वपक्षीय नेत्यांसोबत बैठक घेऊन यावरती निर्णय घेत दूध आंदोलकांची पाच रुपये दरवाढीची मागणी मान्य केली. याचबरोबर दुधाला पंचवीस रुपये हमीभाव देण्याचं निश्चित केलं आहे आणि राज्यातील लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांना आणि आंदोलकांना दिलासा दिला. या बैठकीत दूध, कांदा, सोयाबीन, साखर या चार महत्त्वाच्या विषयांवरतीही निर्णय घेण्यात आले. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना काय म्हटलेत नितीन गडकरी, पाहूयात.
दुधाच्या बाबतीमध्ये जी परिस्थिती उत्पन्न झालेली आहे त्या संदर्भात चार निर्णय घेतलेले आहेत. पहिला निर्णय असा आहे की राजस्थान, बिहार, कर्नाटक अन्य सर्व राज्यामध्ये माध्यान्ह भोजनाच्या वेळी I C D S योजनेच्या अंतर्गत दूध वितरणाचा कार्यक्रम घेण्याबद्दल सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे. माननीय शिक्षण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्याशी पण चर्चा झालेली आहे आणि प्राथमिक शाळांमधून विशेषतः वनवासी क्षेत्रातल्या शाळांमध्ये देखील ही योजना सुरू करण्याबद्दल विनंती केलेली आहे, त्यांना त्यांनी मान्य केलेली आहे. दूध उत्पादन आणि दुधाचं पावडर आणि दूध उत्पादनावर आयात शुल्क चाळीस टक्के वाढवलेलं आहे. त्यामुळे देशामध्ये असं कुठलंही प्रॉडक्ट येणं आता शक्य नाही आहे. दूध पावडर आणि दुधापासून तयार होणारे जे पदार्थ आहेत त्यांच्याकरता जे इन्सेंटिव्ह आहे, प्रोत्साहन आहे, ते वीस टक्के करण्यात आलेलं आहे. जसं महाराष्ट्राने पन्नास रुपये किलो दुधाच्या भुकटीवर ठेवल्या आहे आणि भाव जर एकशे तीस रुपये एकशे चाळीस रुपये असेल तर सव्वीस रुपये आपल्याला भारत सरकारकडनं इन्सेंटिव्ह मिळणार आहे. फेडरेशनमध्ये ज्या सहकारी दूध सोसायटी आहेत त्यांचं वर्किंग कॅपिटल इरोजन झालेलं आहे. महाराष्ट्राची मोठी मागणी होती, त्याकरता तीनशे करोड रुपयाचा फंड तयार करून तो पाच टक्क्याच्या इंटरेस्टने सगळ्या सोसायटीला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या व्यतिरिक्त सोयाबीन आपल्या इथलं महत्त्वाचं पीक आहे. सोयाबीनचा भाव मध्ये खूपच कमी झाला होता, पण यानंतर तेलबियांचे भाव हे निश्चित रूपे रिझनेबली जास्त राहतील, शेतकऱ्यांना परवडणार राहतील, याच्याकडे लक्ष बारीक लक्ष भारत सरकारचं आहे. आणि त्याच्या अनुरूप आता सोयाबीनच्या केकच्या एक्सपोर्ट करता दहा टक्के इन्सेंटिव्ह द्यायचं ठरलेलं आहे. म्हणजे जर एकोणचाळीस चाळीस रुपये भाव असेल तर चार रुपये किलो इन्सेंटिव्ह मिळणार आहे. कांद्याचा प्रश्न महत्त्वाचा होता. ड्राईड ओनियनच्या एक्सपोर्ट करता पाच टक्के आणि एक्सपोर्ट ऑफ फ्रेश आणि थंड ओनियन जे पोस्ट होते त्याच्याकरता पाच टक्के इन्सेंटिव्ह द्यायचं ठरलेलं आहे.